खूप वाट बघत असतो आणि इतक्या वर्षांपासूनचं माझं हे जे स्वप्न होतं की आज होईल, उद्या होईल असं करत करत शेवटी आज ते झालं फायनली. की आपण थोडे इमोशनल होतोच, आपल्या आवडीचे काम आणि आपण आता ते समोर स्वतःला बघतोय.
आवडीचं.
मी इतरांना बघत होते, पण आज मी स्वतःला बघ बघत असताना मला अ, नाही राहवलं, म्हणजे आलं एक चटकन डोळ्यातून पाणी आलंच.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर आजचा दिवस खूप खास आहे, कारण का ज्या अभिनेत्रीने स्वप्न बघितलं होतं चित्रपटात काम करण्याचं, तिचं स्वप्न पूर्ण होते. स्वप्न आपल्याबरोबर. खरं तर स्वप्न सगळ्यांचं स्वप्न पूर्ण करण्याची इच्छा असते की आपण मोठ्या पडद्यावर दिसावं, आपण छान दिसावं. हे तुझं आता स्वप्न पूर्ण झालंय. हा नाद तुला कधीपासून लागला होता?
हा नाद खरं तर मला अ, खूप वर्षांपूर्वीपासूनच लागलेला आहे, पण अ, अखेरीस ते अ, नाद या नावानेच आणि बाहेर आले. आनंद होतोय खूप.
खरं तर आज आपल्या गाण्याचं लॉन्चिंग होतं, खूप मस्त वाटत होतं, सगळ्यांना गाणी आवडली, आता बरेच जण नाचत पण होते. तू कुठेतरी थोडी इमोशनल झाली होती, त्याबद्दल काय सांग?
इमोशनल म्हणजे अ, काय असतं ना की आपण अ, खूप अ, खूप वाट बघत असतो आणि इतक्या वर्षांपासूनचं माझं हे जे स्वप्न होतं की आज होईल, उद्या होईल असं करत करत शेवटी आज ते झालं फायनली. आणि मग ते असतंच ना गं की आपण थोडे इमोशनल होतोच, आपल्या आवडीचे काम आणि आपण आता ते समोर स्वतःला बघतोय.
आवडीचं.
मी इतरांना बघत होते, पण आज मी स्वतःला बघ बघत असताना मला अ, नाही राहवलं, म्हणजे आलं एक चटकन डोळ्यातून पाणी आलंच.
नक्कीच. खरं तर स्ट्रगल हा सगळ्यांचाच असतो. तू मगाशी म्हणालीस की ह्याच्या मागे खूप स्ट्रगल होता, दहा बारा वर्ष तू ह्याची वाट बघितलीस, अखेर आता किरण बरोबर तू काम करतेस. मागचा प्रवास कसा होता, हे कसे दिवस गेले तुझे?
मागचं म्हणजे अगदीच मागचं म्हटलं तर तो कठीणच असतो, कारण आपण अ, मेहनत करत असतो आणि अ, लगेच आज मी विचार केला, आज स्वप्न पडलं आणि उद्या ते झालं, सत्यात उतरलं असं तर कोणाचंही नाही होत. सो मला पण त्याच्यासाठी खूप वाट बघावी लागली आणि अ, खरं तर मी अ, या संपूर्ण टीमचे अ, मला धन्यवाद मानायचे आहेत, कारण प्रत्येकाने मला मदत केली. म्हणजे किरण असो किंवा यश असेल किंवा इतर सगळे सहकलाकार जेवढे पण मला भेटले आणि त्यानंतर पूर्णच टीम म्हणजे डायरेक्टर असतील आणि सगळ्यांनीच मला खूप सपोर्ट केला, सगळ्यांनीच.
सो आता हिरोईन म्हणून आता तू दिसणार आहे सगळ्यांना, सपनाच्या पुढे आता हिरोईन अभिनेत्री असं लागणार आहे, किती प्राऊड वाटतं?
अ, नाही, मला खरं काहीच सांगता नाही येत, म्हणजे याच्यावरती मी काही नाही बोलू शकत. पण अ, खूप आनंद होतोय, कारण अ, एकतर हे माझं स्वप्न होतंच, पण माझ्यासोबत माझ्या आई-वडिलांनी, भावाने, बहिणीने, आम्ही सगळ्यांचं मिळून ते कुठेतरी ते एक स्वप्न झालं आणि ते खुश आहेत आज आणि मला सुद्धा आनंद होतोय.
म्हणजे एक एकंदरीत एक बकेट लिस्ट आता पूर्ण झालेली आहे एक एक.
पूर्ण पूर्ण झाली, पूर्ण पूर्ण झाली.
आणि किरण बरोबर काम करण्याचा कसा अनुभव होता? कारण का किरणला मी पहिल्यापासून ओळखतो, किरणचं मी काम बघत आलोय, तुझा त्याच्याबरोबर काम करण्याचा अनुभव कसा होता?
किरणचं मी खरंच मी कौतुक करते. म्हणजे अ, त्याचासुद्धा अ, बघायला गेलं तर त्याचा त्याचे चित्रपट येऊन गेलेले आहेत म्हणा किंवा सिरियल देवमाणूसमधून तो अ, खूप फेमस झालेला आहे. आणि मला सुद्धा एक अ, थोडंसं वाटत होतं की आता काय असेल आणि काय ॲटिट्यूड असणार आहे, प्रत्येकीच्या मनात येतच, कारण की माझंही पहिलंच काम होतं.
बरोबर बरोबर बरोबर
पण नाही, म्हणजे असं काही नाही की बाई गं तू नवीन आहेस आणि असं काही नाही, म्हणजे तू आमच्यातलीच आहेस.
काहीच नाही.
आणि मला त्यांनी असं कधी जाणवूनच नाही दिलं की तुझं पहिलं काम आहे, म्हणजे माझं पहिलं काम आहे, असं कधीच नाही जाणवून दिलं. आणि ते होत गेलं. आणि ॲक्च्युली मला असं वाटतं, टू बी व्हेरी ऑनेस्ट, की मी त्यांच्याकडे बघत बघत किंवा ते सगळं मी करत गेले, ऑब्झर्वेशन माझं चालूच होतं रोजचं, सो होऊन गेलं ते ॲक्च्युली.
नक्कीच. आणि जाता जाता असा एक प्रश्न की तुला कोणत्या गोष्टीचा आता naad लागलेला आहे?
मला naad लागलेला आहे, लागलेला होता तो याचा लागलेला होता, पण तसं तर नाही काही naad असं काही वेगळं, पण झालंय माझा naad, मला जो लागला होता तो माझं झालंय, पूर्ण झालंय स्वप्न.
नक्कीच. आणि तुझ्या प्रेक्षकांना काय सांगशील चित्रपटाबद्दल?
प्रेक्षकांना मी एवढंच म्हणेन की मीच एकटी नाही तर आम्ही सगळ्यांनीच खूप मेहनत घेतली आहे हा naad चित्रपट बनविण्यासाठी. प्रत्येकाची मेहनत आहे. त्याचा तो एक आशीर्वाद म्हणून आता तुम्हीच आम्हाला द्यायचा आहे की अठरा ऑक्टोबरला ही फिल्म रिलीज होते. सो तुम्ही प्रत्येकाने चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट बघा आणि आम्हाला कळवा की तुम्हाला तो कसा वाटतोय. Thank you so much.
खूप शुभेच्छा आणि thank you so much. Thank you.